आता ही कशी टन जाती मिरची आपली?
आता ह्याचा 35 ते 30 रुपये रेट चालू आहे.
आपली 35,
कुठल्या मार्केटला नेता तुम्ही?
30 ते 35 रुपये.
30 ते 35.
हां, हे आता पुणे मार्केटला जाते आपले.
आणि आता आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरल्यामुळं आपण आता गणित केलं मगाशी तर 15 टन वाढली. किती पैसे होते बघा बरं 15 टनाचं.
हो, फरक 4.5 लाख झाला.
इथल्या लोकल मार्केटला नेलते का तुम्ही कधी?
एक मिनिट,
लोकलला नेतो 40 रुपये किलो ते.
किती होतात?
हां, आणि इतरांच्या मार्केट ह्याच्यामध्ये.
4.5 लाख रुपये महिन्याला एक्स्ट्रा
4.5 लाख रुपये
हो
उत्पादन झालंय.
महिन्याला एक्स्ट्रा उत्पादन. आणि खर्च किती झालाय आपला?
हो, खर्च झाला 3 लाख रुपये पूर्ण.
नाही नाही नाही, आपला वापरा बायो ऑर्गॅनिकचा
नाही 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 नाही, ती तुमचा टोटल झाला
हे किती खर्च झाला?
17,000.
17,200 रुपये काहीतरी.
17,200 रुपयाचं एक एकराला मार्गदर्शन, त्यात 2 डोस, 4 स्प्रे
2 स्प्रे.
4.
आणि एका महिन्यात इतकं सगळं अगदी भोवतो ना भविष्यम चमत्कार म्हणाय काय हरकत नाही.
हो, भविष्य चमत्कार चमत्कार
शेतीत जर चमत्कार पाहायचा असेल तर त्यांनी वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारावं, आणि जर स्वतःची जिरून घ्यायची असेल कष्ट करून,
असेल तर ह्या स्वीकारावं. ते केमिकल वापरून जिरून घ्यायचे.
खरं बोलल्यात. मी का बोलतोय
बरोबर आहे,
हम्म,
साहेब, ज्याला हितून वाईट वाटतं ना
खरं आहे,
हम्म,
ती हितूनच बोलतं, आणि जी वर्ण वर्ण इतरांसाठी ना ती वेगळे.
बरोबर.
मला एक एवढं विशेष वाटलं साहेब, तुम्ही फोनवर मागाशी वेगळं बोलला की साहेब लय अवघड आहे, पण तुम्ही आलाय अयो यावं लागेल.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे अहो हे कसलं, म्हणजे तुम्ही कुठं टेंभुर्णीत प्लॉट इतकी तुमच्या मागं गडबड आणि तुम्ही तसल्यातनं वेळ दिलाय, म्हणजे ही ऐकणाऱ्यांनी
हां, असू दे काय. हां. हम्म. असं काय करायचं मग तुम्ही आता इतक्या लांब आमच्यापाशी आला म्हणले, आता आम्ही थोडंफार सहकार्य केलं पाहिजे.
नाही नाही. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक जाणीव काय झाली की मी हरत होतो, मी आज जिंकून दिलंय मला वापरा बायोऑर्गॅनिक.
हम्म. हो, दिले दिले.
तर मग मी जिंकून दिलंय तर हे व्हिडिओ जर कदाचित आपल्या शेतकरी मित्रांना पाहायला भेटला तर आज हजारो शेतकरी मार्केटमध्ये हरायला लागल्यात.
हो हो.
त्याला एकच कारण आहे की फक्त दिशा भेटाना म्हणून दशा चालली, मार्गदर्शक भेटाना म्हणून फजिती चालली, आणि तीच फजिती आपल्याला आपल्या शेतकऱ्यांची होऊन द्यायची नाही.
हम्म. दशाच मार्गदर्शक फजिती झाली. हो
ही वापरा बायोऑर्गॅनिकने एक पण घेतलेला आहे की कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, कष्टकऱ्याचा विजय करायचा आहे.
हो. न्याय न्याय द्यायचा, विजय झाला पाहिजे.
बरोबर आहे का नाही? झालाच पाहिजे. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता मोठ्या आवाजात सांगा बरं.
हा, नमस्कार. नाव सतीश मधुकर डोके.
सतीश मधुकर डोके, गाव निमगाव, तालुका माढा, जिल्हा ढोबळी मिरची लागण करून किती दिवस झाले?
माळ, सोलापूर. आता ह्याला 50-52 दिवस आहे.
52 दिवसाची आहे ना. आजची तारीख काय?
आजची तारीख आहे 16/3.
16 मार्च 2025.
25.
आता मिरचीची वाढ एकदम छान झालेली आहे, निरोगी आहे. मी सांगतो कुठलाही कसलाही प्रॉब्लेम नाही, पण प्रॉब्लेम हा आहे की वाढ चांगली पण माल कमी आणि सेटिंग नाही, फुलगळती होती.
हां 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 काय.
हे आजचा मेन मेजर प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे का नाही?
हो. हां, बरोबर बरोबर.
तर आता आपण समाधान भगत सरांकडून ह्याला मार्गदर्शन आपण सोडणार आहे.
घेऊ.
मग एक 15 ते 3 आठवड्यामध्ये ह्याच्यात जे काय बदल होतील तर त्याची आपण दुसरी अवस्था काढून आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा देण्याचा प्रयत्न करू.
हो, करू करू.
कारण नुसती वाढ जरी चांगली झाली म्हणजे आपण नुसती हे वाढली आणि वाढ होऊन जर त्याला अपेक्षित त्याचं उत्पादन फळ जर भेटत नसेल आपल्याला, तर फक्त हे जी वाढ करून आपल्याला काही कामाचं नाही.
हं, हं. हां हां, बरोबर. उपयोग नाही, बरोबर.
आपल्याला ह्याच्यातनं जसं वाढ होती तसं उत्पादन पण वाढलं पाहिजे, तर आपण शेतकरी फायदे देणार आहे.
हं. हां, बरोबर. हां हां हां.
आता बघितलं तर काळू की ही एकदम अशी नजर लागायचो का प्लॉट आहे, पण आज तुम्ही आतून बघितलं तर हरल्यासारखे इतकी माल नाही खाली.
फुल आहे फुल आहे. हां, माल कमी सेटिंग नाही केलं.
आता ही नुसतं वाढून काय करायचं म्हणजे आपलं सगळ्यात स्वार्थ प्रत्येक शेतकऱ्याचा कुठे आहे की ह्याच्यात जी निघणारा माल आहे मिरची, ती ढोबळी मिरची आपल्याला भरपूर निघाली पाहिजे, बरोबर आहे का नाही?
तो बरोबर आहे. हां हां हां.
हीच अपेक्षा आहे का दुसरी काय?
हो, हीच आहे की अपेक्षा.
तर आपण पाहू तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं शेड्यूल ऍड करून येणाऱ्या दिवसात काय बदल होतात, वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड करू.
हो, करू. हो, बघू.
हो,
16 इंडे 11.
आणि व्हरायटी कुठली साहेब? इंडस.
इंडस 11.
हां,
आपण पाहू ह्याच्यात होणारे बदल. दिलेल्या माहितीबद्दल आभारी, धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
हा, नमस्कार. नाव सतीश मधुकर डोके, गाव कनेरगाव,
गाव कनेरगाव, तालुका जिल्हा सोलापूर.
माढा, जिल्हा सोलापूर.
तर आता आपण ज्या ढोबळे मिरचीत उभा राहिले, आता आपण पूर्वावस्था पलीकडे काढली आणि उभा राहिलो अलीकडे, बरं का?
हां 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 हां, हिकला तोडा.
कारण तिकडचा माल तुटलाय आणि माल तुटलेला दावायचा म्हणून आपण थोडक्यात अलीकडे उभा राहिलो. म्हणजे आज लोकेशन जाणवून बुजून बदलले आपण, तिथलं बी आपण तरी लोकेशन दाऊ जे आहे ते, त्याचा काही विषय नाही.
हां, बरोबर. हो, बदलले. हां, दाखवू की, दाखवू की.
पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा झाला होता, आपण ज्यावेळेस पूर्वावस्थेची 16 मार्च 2025ला शूटिंग काढली त्यावेळेस एक आपल्याला जाणवलं की मिरचीची खूप छान वाढ आहे, कळीच मिरचीला लागती ती टिकाणा,
हां हां. हो. हां, ड्रॉपिंग होत होतं पूर्णपणे.
बरोबर आहे का नाही? काही व्हिडिओमध्येच उल्लेख आहे, म्हणजे आपण असं नाही आज बोलत की बाबा काहीतरी उगाच शेतकऱ्यांना हे करायचं आहे म्हणून चाललंय म्हणून चाललंय.
हां, बरोबर. हो. हां हां, बरोबर आहे. हां हां
तर त्यावेळेस तुमचं असं म्हणणं होतं की साहेब मिरची लई चांगली आली पण कळी काय ठिकाण आणि कळी ड्रॉपिंग होती.
हां हां
मग ही ड्रॉपिंग कळी होती तर मला कळीचं जर फळात रूपांतर झालं आणि कळी जर टिकली तर साहेब माझा फायदा होईल, नाही तर मी तोट्यात गेल्याशिवाय राहत नाही, बरोबर आहे का नाही?
हां. हो, बोललो होते तुम्हाला. हां, बरोबर.
मग आपलं ही पण एवढं मी बोलता बोलता एक शब्द वापरला की मिरचीच नाही कुठलं पीक नुसतं आपण चांगलं आणून काय शासनाचं आपल्याला अनुदान नाही भेटणार, त्या पिकातनं उत्पादन मिळणं अपेक्षित आहे आपल्याला.
हो, बरोबर आहे, बरोबर. गरजेचं आहे, बरोबर आहे.
मग तुम्ही ज्यावेळेस आपल्या समाधान भगत सरांकडून टेंभुर्णीच्या हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुमच्या ह्या ढोबळी मिरचीला सोललं, सोलल्यानंतर किती दिवसांनी जाणवलं की ही ड्रॉपिंग कळी व्हायचं फुल व्हायचं,
हो. ही तिसऱ्या दिवशीपासून ड्रॉपिंग पूर्णपणे थांबलं, आपण स्प्रे टाकल्यापासून.
होय ना?
हो.
आणि हे जी साईज आहे आपल्याला साईज मिळणं आणि ड्रॉपिंग थांबून ही जी माल जास्त एक वाढव्याचा निघणं ही किती दिवसापासून जाणवलं तुम्हाला
हं, हं, हं. पाचव्या सहाव्या दिवसापासून फरक पडत चालला सगळाच पूर्णपणे.
सगळाच?
हा, पूर्ण.
आणि ही मिरचीचं म्हणजे आत्तापर्यंत एक अंदाजे बघितलं तर वय किती असेल आता ह्या मिरचीचं?
आता ही कमी लागण तारखेपासून ही आता 70 ते 75 दिवस होत आलं.
लागण तारीख 70 ते 75 दिवसाची आहे.
हां.
आणि इथं बघितलं तर माझ्या डोक्याला लागते, तिथं बघितलं तर तिथे तुमच्या काय कमी थोडंसं डोक्याला आहे, गळ्याला आहे.
हो हो, थोडंसं लागतं. हां.
वाढ चांगली झाली होती पहिली बी, पहिल्यापासून तुमचा प्लॉट सुंदरच आहे, पण सुंदर जसा प्लॉट आहे तसं उत्पादन निघन का नाही ही शाश्वती नव्हती.
हो, पण हं. हो, आहे की. शाश्वती नव्हती.
आता ही किती हजार झाड आहेत आपली सगळी?
आपली 12,000 झाड आहे ती.
बरं, 12,000 झाडात आता तुम्ही ज्यावेळेस तोडता तर एका दिवसात सगळं तोडा येतं का तुम्ही निम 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 तोडताय
हं. नाही, असं 3-4 दिवस जातात आपल्याला.
तोडायला?
हां
मग आता 3-4 दिवस जर जात असेल तर ह्या कोपऱ्यातले समजा 4-10 रांगा झाल्या, 4 किंवा 10 जे काय तुमच्या हिने होत असतील, तर पुढच्या परत 4-2 आपलं एक 10 ते
हां हां हां. तीन परवा 3 लाईनी तोडल्या होत्या, 3 लाईनी तोडल्या होत्या, 3 लाईनी.
3 टप्प करीत असताना तुम्ही 3च लाईनी फक्त
3 लाईनीला 1 टन माल निघाला होता.
ह्या अशा 3 लाईनीला, आणि अशा किती लाईनीत आपल्या
हो, 1 टन. 32 लाईनी त्या.
म्हणजे थोडक्यात किती टन माल निघेल 32 लाईन 3ला जर 1 टन निघतोय तर 30 लाईनीला किती निघायला पाहिजे?
ब 1 टन माल निघाला.
10 टन.
10 टन.
एका वलांड्याला किती निघतं पूर्ण?
एका ओलांडाला एवढा माल निघणार आता आपल्याला चालूला 9 ते 10 टन.
9 ते 10 टन.
हो.
आणि रोपं किती हजार आहेत म्हणले?
12,000.
12,000ला 10 टन माल एका वालांड्याला निघतोय, बरोबर आहे ना?
हो हो.
आणि किती तोड होते एक अंदाज आहे?
ही ही नाही नाही, पहिल्या तोड्या आपल्याला 1.5 टन निघाला होता, दुसऱ्या तोड्याला निघाला आपला 2.5 टन निघाला, आणि तिसऱ्या तोड्याला ही म्हणजे वाढ झालेली आहे आता पूर्ण आपल्याला.
बर, जबरदस्त.
हा, एवढा फरक पडला आपल्याला.
हां, म्हणजे आता हे आपण बघा, अगदी तुम्ही आज खूप गडबडीत असताना पण आम्हाला वेळ दिला, कारण विषय कसा आहे, मला तुमचं एक आवडलं की धर्माचं बी काम चाललंय आणि कर्माचं बी काम चाललंय.
हम्म. सगळं चाललं.
तिकडं तुम्ही धर्माचं काम कुठलं की घरी कावड यायची म्हणून त्याचा किराणा भरून स्वयंपाक मग आचार्य वगैरे ती एक चाललंय.
हम्म. हम्म.
म्हणजे आपला प्रत्येक शेतकरी धर्म आणि कर्म दोन्ही करतो.
हां हां. हो, केलंच पाहिजे.
आणि ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे येतोय ही कळल्यानंतर तुम्ही ती आचार्य ती काय केलं असेल तुमच्या जीवाला माहिती सोडून देऊन आलेत, म्हणजे ती बी करणारच आहेत, पण तरी बी साहेब तुम्ही आलात तर मी येतो.
हां, सोडून देऊ नका इकडं. हां. हो
आता ह्याच्या पाठीमागचं शेतकरी मित्रांनो आपुलकी सरांची ही या की ज्यावेळेस सरांनी हे wapraa bio organic मार्गदर्शन वापरलं आणि उत्पादनात वाढ झाली, कळी ड्रॉपिंग थांबली आणि खूप काय ह्याच्यामध्ये बदल दिसतोय हे त्यांना जाणवलं आणि आम्ही येतोय म्हणल्यानंतर ह्यांना नाही कसं म्हणू, म्हणून सर अशा कंडिशनला पण इथं आल्यात.
हो, बरोबर. हां.
अशा कंडिशनला कुणीही 5-10 मिनटं वेळ देत नसतं, पण सरांनी दिलाय.
हं, हं,
त्याचं कारण मूळ हे की आपल्या शेतकऱ्यांपर्यंत हा निरोप पोचावा की सरांचं जे आज थोडक्यात wapraa bio organic जर स्वीकारलं नसतं तुम्ही तर आजची परिस्थिती काय झाली असती तुमची,
हं. आमची आजची परिस्थिती झाली असती 2 टन लय झालं.
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
म्हणजे आपला इथं किती टन माल वाढलाय आपला?
हो, फायदा आहे एक नंबर.
नाही नाही फायदा आहे, पण किती टनाने वाढलाय?
8 टनाचा फरक, 6 ते 7 टनाचा पूर्णपणे फरक पडला आपल्याला.
6 ते 7 टनाचा फरक पडला.
हो, फरक पडला.
आणि किती दिवसाला तोडा येते आपली मिरची? आज तुलली तर कितीव्या दिवशी परत तोडा येते?
आता आज आता हे 12-13 दिवसात तोडायची परत.
परत म्हणजे आज तुलली तर 12-13 दिवसात तोडा येते.
हां, तो परत तोडा होतो.
म्हणजे थोडक्यात महिन्यात 2 तोडे आहे का नाही?
हो, आरामशीर होते 2 तोडे. होय.
मग 2 तोडे म्हणजे तुमचं 8 टनांनी जरी पकडलं किंवा मी म्हणतो 7च टनांनी पकडलं तरी 15 टनाचं तुमचं महिन्याला एक्स्ट्रा माल वापरा बायोऑर्गॅनिकमुळं निघतोय.
हो, 14 टन माल टार्गेट होतं पूर्ण. हो, फरक पडला आपल्याला चांगला.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे जे आमचा छोटासा प्रयत्न चाललाय वापरा बायोऑर्गॅनिकचा, प्रयत्न छोटा आहे, उद्देश खूप मोठा आहे.
हां, मोठा आहे, मोठा आहे, मोठा.
की प्रयत्न छोटा कोणता आहे की जर तुमची ही ड्रॉपिंग नाही थांबली आणि उत्पादन जर नाही निघालं तर ह्याला खर्च भयान आहे.
हं, हं.
आणि
खर्चाची बाजू म्हणल्यावर ही अवघड आहे लय.
बरोबर आहे नाही?
हे लय अवघड आहे.
ज्यांनी ही ढोबळी केली तो परत ढोबळी नाही कुठल्याच तरकारीतलं व्हेजिटेबल मधलं काहीच करू शकत नाही, इच्छाच राहणार नाही.
परत काहीच करणार नाही ते, इच्छाच राहणार नाही त्या माणसाची.
पण इच्छा मरून दिली नाही तुमच्या आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकने,
नाही, चांगलं झालं की तुमच्या औषधामुळं आपलं.
बरोबर आहे नाही?
हो.
तर मग जे काही ढोबळे मिरचीत आहेत आपले शेतकरी, ह्यांच्यासाठी एक तुमचा सल्ला संदेश एक अनुभवाला घेऊन काय असेल की बाबा हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन खरंच स्प्रे असतील, वॉटर सोल्युबल आपण जे काय रोहर गुरथर देतो जमिनीतनं, हे वापरलं पाहिजे नाही वापरलं पाहिजे का, नेमकं काय केलं पाहिजे आणि कवापासून केलं पाहिजे?
हं. हं, हं. अधिक वापरलं पाहिजे, भरपूर वापरलं पाहिजे. पहिल्या स्टार्टपासून वापरलं पाहिजे. ह्याची लागण झाल्यापासून तुमचं वापरलं पाहिजे.
शेतकऱ्यांनी पूर्णपणे.
हा, कारण सर्वांगीण विकास म्हणलं तर वापरा बायोऑर्गॅनिक, कारण सर्वांगीण विकास होत नाही, नुसता विकास होतोय, सर्वांगीण होणं गरजेचं आहे.
हो, एक नंबर, एक नंबर. हां हां, सर्वांगीण होणं गरजेचं आहे.
कारण आज आपण तिथं पाहिला होता विकास होता, म्हणजे आज बी आपण त्या पूर्वावस्थेला जाणार आहे.
हां. हो.
विकास म्हणजे कोणता झालता, झाडांची वाढ खूप छान झालती, पण आपल्याला सर्वांगीण विकास कोणता पाहिजे होता की फळं त्याला माल पाहिजे होता.
हां हां. फुल. हां हां, पण माल.
म्हणजे कळी होती पण त्या कळीला कळी टिकत नव्हती आणि कळी न टिकल्यामुळं त्या प्लॉटकडे बघितलं की बरं वाटायचं ना, असा हात करून बघितला तर ह्याला काहीच नाही खाली, ही मोकळंच आहे.
हं, हं. काहीच नव्हतं खाली.
पण आत्ता हात कुठं जरी असा केला तरी जसं काय चिटकिवली आणि मिरची आहे.
हो, पूर्णपणे. हो, आहे.
आणि ह्या सगळ्याचं एक थोडक्यात मध्य साधिवलाय कोणी, त्यांचं नाव काय?
भगत सर.
भगत सर. आणि भगत सरांना कोणी सांगितलं?
हो, भगत सरांना ठीक आहे, हे पाहुणे आमचे.
हा साहेब तिकडे बघा कॅमेऱ्याकडे. विषय आज असा आहे की निंदकाचे घर असावे शेजारी अशी म्हण आहे, हे तर तुमच्याकडे उलटं झालंय.
हां, असा विषय. हं. उलटं झालंय. हां.
हिथं निंदक नाही, हिथं शुभचिंतक आहे,
हो, शुभचिंतकाने आपलं चांगलं झालं बरं.
बरोबर आहे का नाही?
हो,
कारण रामहरी शिंदे सरांनी जर सांगितलं नसतं माझ्या शेजारी साहेब मिरची आहे आणि मिरची खूप छान आली साहेब, त्याला कळी ठिकाण आहे, माझा प्लॉट तुम्ही बघून चालला साहेब, चला तिथं प्लॉटवर.
तर आपण ही. हं, हं.
त्यांनी वळून आणलंय गोगरे साहेब इकडं आम्हाला आतमध्ये.
हा. हं, हं,
आपुलकी त्यांना लई मोठं चांगलं व्हायची अपेक्षा आहे आपल्या.
वाटा हो कोणाला तरी वाटत नाही आज.
हं,
खरं,
आणि त्यांनी सांगितल्यामुळं साहेबांनी तो निर्णय घेतला. साहेबांनी बी खूप मोठा विश्वास ठेवला त्यांच्यावर
हं, हं,
बरोबर.
की रामहरी सर तुम्ही म्हणताय ना तर आपण बघू. आणि बघितल्यावर आजची झालेली परिस्थितीत बदल आहे, बरोबर आहे का नाही?
हं. हो, बदल आहे.
आता ही कशी टन जाते मिरची आपली?
आता ह्याचा 35 ते 30 रुपये रेट चालू आहे.
बस
आपली 35,
कुठल्या मार्केटला नेता तुम्ही?
30 ते 35 रुपये.
30 ते 35.
हां, हे आता पुणे मार्केटला जाते आपले.
आता आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरल्यामुळं आपण आता गणित केलं मगाशी तर 15 टन वाढली. किती पैसे होते बघा बरं 15 टनाचं.
हो, फरक 4.5 लाख झाला.
इथल्या लोकल मार्केटला नेलते का तुम्ही?
लोकल नेतो 40 रुपये किलो ते.
किती होतात?
हां, आणि इतरांच्या मार्केट ह्याच्यामध्ये
4.5 लाख रुपये महिन्याला एक्स्ट्रा
4.5 लाख रुपये
हो
उत्पादन झालंय.
महिन्याला एक्स्ट्रा उत्पादन. आणि खर्च किती झालाय आपला?
हो, खर्च झाला 3 लाख रुपये पूर्ण.
नाही नाही नाही, आपला वापरा बायो ऑर्गॅनिकचा
नाही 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 नाही, ती तुमचा टोटल झाला
हे किती खर्च झाला? 17,200 रुपये काहीतरी.
17,200 रुपयाचं एक एकराला मार्गदर्शन, त्यात 2 डोस, 4 स्प्रे
2 स्प्रे.
4.
आणि एका महिन्यात इतकं सगळं अगदी भोवतो ना भविष्यम चमत्कार म्हणाय काय हरकत नाही.
हो, भविष्य चमत्कार चमत्कार.
शेतीत जर चमत्कार पाहायचा असेल तर त्यांनी वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारावं, आणि जर स्वतःची जिरून घ्यायची असेल कष्ट करून,
असेल तर ह्या शू करावं. ते ते केमिकल वापरून जिरवून घ्यायचे.
खरं बोलल्यात. मी का बोलतोय
बरोबर आहे,
हं,
साहेब, ज्याला हितून वाईट वाटतं ना
खरं आहे,
हं,
ती हितूनच बोलतं, आणि जी वर्ण वर्ण इतरांसाठी ना ती वेगळे.
बरोबर.
मला एक एवढं विशेष वाटलं साहेब, तुम्ही फोनवर मागाशी वेगळं बोलला की साहेब लय अवघड आहे पण तुम्ही आलाय होय, अयो यावं लागेल.
हं, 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 हं.
म्हणजे अहो हे कसलं, म्हणजे तुम्ही कुठं टेंभुर्णीत प्लॉट इतकी तुमच्या मागं गडबड आणि तुम्ही तसल्यातनं वेळ दिलाय, म्हणजे ही ऐकणाऱ्यांनी
हां, असू दे काय. हां. हं. असं काय करायचं मग तुम्ही आता इतक्या लांब आमच्यापाशी आला म्हणले, आता आम्ही थोडंफार सहकार्य केलं पाहिजे.
नाही नाही. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक जाणीव काय झाली की मी हरत होतो, मी आज जिंकून दिलंय मला वापरा बायोऑर्गॅनिक, तर मग मी जिंकून दिलंय तर हे व्हिडिओ जर कदाचित आपल्या शेतकरी मित्रांना पाहायला भेटला तर आज हजारो शेतकरी मार्केटमध्ये हरायला लागल्यात.
हं. हो, दिले दिले. हो. हो.
त्याला एकच कारण आहे की फक्त दिशा भेटाना म्हणून दशा चालली, मार्गदर्शक भेटाना म्हणून फजिती चालली, आणि तीच फजिती आपल्याला आपल्या शेतकऱ्यांची होऊन द्यायची नाही.
दशाच मार्गदर्शक फजिती झाली. हो.
ही वापरा बायोऑर्गॅनिकने एक पण घेतलेला आहे की कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, कष्टकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, कष्टकऱ्याचा विजय करायचा आहे.
हो. न्याय न्याय द्यायचा. विजय झाला पाहिजे.
बरोबर आहे का नाही? झालाच पाहिजे आणि त्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपल्याला अहोरात्र आपल्या शेतकऱ्यांसाठी झटायचं आहे, कारण आपलेच बॉर्डरवरती तिथं जर आपल्या देशासाठी लढत असत्यान तर आपण शेतकऱ्यासाठी इथं सेवा केली तर काय आपल्याला वाईट लागेल काय?
हो. काहीच काहीच नाही.
आशीर्वादच लागणार आहे.
हो हो.
बरं, ह्याच्यातनं निघणारं अन्न हे organic म्हणजे आपण खूप खूप सगळीच भाग्यशाली आहेत म्हणून जी जी वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारते ती सगळे भाग्यशाली आहेत.
हो. हो, पूर्ण. हो.
हो,
तुम्ही ज्यावेळेस इथं लोकल मार्केटला ही मिरची घेऊन जाता त्यावेळेस इतरांच्या क्वालिटीमध्ये आणि तुमच्या क्वालिटीमध्ये काय फरक जाणवतो?
हां. आपल्या क्वालिटीमध्ये लय बरं फरक पडतो.
त्यांचे रेट आणि आपले रेट <laughs>
किलोला 10 रुपयाचा फरक पडतो
किलोला
नाही नाही,
कमीत कमी
10 रुपये कमीत कमी,
त्यांचा काय रेट असतो ना आपला काय रेट असतो
लोकलला. आता आज सकाळी लोकांची 35 रुपये 32 रुपये विकली, आपली लोकलला 40 रुपये विकली.
किलो पाठीमागे 10
लोकलला.
हां, तीच शेतकरी परत आपले सकाळी आला सरांकडे बघत, सराकडे 7 वाजता
लोकल.
हा,
औषध नाही घरी आला, त्यांच्या क्वालिटी निघा आमची मालाची.
क्वालिटीत निघा नाही म्हणलं आमचं.
तुम्हाला विचारलं असेल नेमकं काय करताय तुम्ही
संघाचा प्लॉट
हां, मी सांगितलं भगत सरांचं हे वापरतोय म्हणून आम्ही.
वापरा बायोऑर्गॅनिक
हां,
वापर
<laughs> म्हणजे रिअल परिस्थिती जी चालली ती.
त्यांना म्हणजे हो समोर आहे
हा,
एकाच दिवशी लावलेलं रोप म्हणले.
झालेला विषय. हो, एका दिवशी
आणि
त्यांचा किती माल निघतोय
त्यांचं किती 300 किलो निघाला नाही आणखी
आणि आपला किती टनाव गेलाय डायरेक्ट.
आपला टनावर गेला.
आतापर्यंत किती टन गेलाय?
आता आतापर्यंत आपलं आता 3 2.5 3.5 3.5 5 टनापर्यंत गेलं आता सध्या.
5 टनापर्यंत गेले 75 दिवसात, बरोबर आहे ना?
हो. हो. हो.
आणि त्यांचं मी म्हणतो ते बी असते पण थोडंसं मागं पुढं, पण एक जाणवते तुम्ही ज्यावेळेस दोघे एकत्र मार्केटला येत आहे त्यावेळेस कलर क्वालिटीतलं जाणवते.
हो. मागं मागं. हं, हं, हं.
चालेल, तर कॅमेरा हाय असा घ्या, ह्या इकडे पुढे घ्या सर धावतील मिरची कशी, कारण हे झालं आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी भावना व्यक्त केल्या.
हां, दाखवतो या की. हं, हं.
आता भावना आपल्याला झाडांच्या दावाच्यात की झाडांनी खरंच तशी परिस्थिती आपल्याला दिली का, एकदम खालीपासून वरपर्यंत एकदम व्यवस्थित कॅमेरा फिरून घ्या.
हां दादा. अरे ती साहेब आल्या तिथं मिरची त्यांचं ते औषध वापरलं होतं ते चालू आहे.
कारण आज विषय काय झालेला आहे, आपले पूर्ण जे काय व्हेजिटेबल मधले शेतकरी आहेत तर हे व्हेजिटेबल मधले शेतकरी खूप काय मार्केटमधलं आणून वापरून ते वापरावं पण लागतं, पण ते त्याच्यातनं आपल्याला पाहिजे असा त्याच्यातनं फरक दिसत नाही.
काय रे? हाय की.
आणि मग आपला तिथं शेतकरी अनाठाईन खर्च करून तिथं खूप काय त्रस्त होऊन आपल्याला पाहिजे असं जर उत्पादन निघालं नाही क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये आणि मार्केटमध्ये चांगला रेट भेटला नाही तर आपल्या शेतकऱ्याला खूप काय म्हणजे भोगावं लागतं आणि ते भोगलेलं कोणालाही सांगायसारखं नसतं.
माल आतमध्ये पण माल दिसतो.
त्यासाठी आज आपण अगदी झाडांना सुद्धा बोलकं केलेलं आहे सरांनी. फक्त वापरा बायोऑर्गॅनिकचं निमित्त आहे, प्लॉटमध्ये पावर पहिलीच होती, फक्त सेटिंग होत नव्हती, माल लागत नव्हता असल्या टेम्परेचरमुळं, कारण आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत.
बरोबर आहे.
हा, कारण आता एप्रिल महिना, मार्च महिना, मे महिना हे सगळे उन्हाळ्याचे टेम्परेचर.
मार्च
इथं कळी, हा इथं एक ह्याची खासियत काय आहे, ह्याला कळी या जर बघितलं आपण अशी किती हलवली तरी गळत नाही, म्हणजे ह्याच्या देठामध्ये
आपला गाम गाम झालाय आता. नाही नाही, गळत नाही अजिबात. हो का?
पावर
ताकद आली, पावर आली.
अजिबात गळत नाही.
हा, ही खासियत खूप. आपण ह्यात किती बारकाईने बघितलं तर प्रत्येक ह्याच्यातनं कळी निघालेली आहे.
कळी निघती, माल सेटिंग होतोय, खाली फुगतोय बी.
हो, पूर्ण
तिन्ही कामं सगळेच चालू आहेत.
हो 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 हो.
पानाची कॅनोपी पण जर बघितलं ना तुम्ही तर ह्याच्यात असा सहज पंजा बसते, आहे का नाही?
झाड आहे तो.
चांगलं पान.
तर हे आपल्या जे ढोबळे मिरचीत जे काही शेतकरी आहेत त्यांनी जर तुमच्यासारखा असा जर धाडसी निर्णय घेतला तर त्यांच्या पण पिकामध्ये असेच बदल होऊन उत्पादन 100% वाढन.
वाढ होत जाईल. हो.
आणि वाढन हे शब्द तुम्हाला आता थोडेसे फोडून सांगतो एका मिनिटामध्ये.
हां.
वापरा बायोऑर्गॅनिक ही 34 कंटेनची बनलेली खूप छान टेक्नॉलॉजी आहे. बघा, भाजीत एक कंटेन मीठ कमी जर असला तर जीभ आपली सांगती की भाजी एकतर मीठ जास्त झालं तर खराट झाली म्हणून आपली जीभ सांगती, जर मीठ कमी पडलं तर मीठ कमी म्हणून आपली जीभ सांगती, आणि ती चव तोंडात घास घातल्यानंतर कळतं. तसं ज्यावेळेस कुठलाही शेतकरी शेती करीत असताना, स्वतः कष्ट करीत असताना, खर्च करीत असताना ज्यावेळेस पीक वयानुसार वाढत नाही किंवा वयानुसार जरी त्याची वाढ जास्त होत असताना त्याचं उत्पादन आपल्याला भेटन का नाही ही शाश्वती आपल्याला दिसत नाही, त्यावेळेस कुठलाही शेतकरी त्याला एक पल्ल्याला प्रश्न असा आहे की आता मी काय करू, इतक्या जागेवर मी उचका पाचका केला, मी आता काय करू?
बरोबर. हं, बरोबर.
तर ते आता काय करूचं उत्तर वापरा बायोऑर्गॅनिकनी पुराव्यासकट बाहेर काढलेलं आहे आणि त्याला साक्षीदार आज आपले शेतकरी आहेत.
पूर्ण. हो.
हे असंच काय बोलाबोलीचं, तसं मीच कष्ट करायचं आणि मीच हारलो म्हणून सांगायचं, ही सांगणाऱ्याला लाज वाटती आणि ती लाज आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकनी आपल्या शेतकऱ्याला लाजून न देणारा, म्हणजे आपले शेतकरी कष्ट करताना आज लाज होतोय कुठं, कष्ट करीत असताना तो हरतोय उत्पादन नाही निघाल्यामुळं, तर ते आपल्या कष्टकरी शेतकऱ्याला न हरून देता आपल्या कष्टकरी शेतकऱ्याचा विजय करण्यासाठी आणि कष्टकरी शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी, त्याचं उत्पादन वाढण्यासाठी आणि निघणारं उत्पादन ही organic मध्ये आपल्या सगळ्या भारतवासियांना खाया देण्यासाठी, कारण organic निघालेलं उत्पादन जर आपले भारतवासी खात असतील तर दवाखान्यापासून आपण सर्वजण अलिप्त असू.
हो, आहे. हं, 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 हं. अलिप्त.
जर आपण जास्तीत जास्त कीटकनाशक बुरशीनाशकचे स्प्रे केलेलं कुठलंही व्हेजिटेबल आपल्या खाण्यात येत असेल तर आपला जास्तीत जास्त दवाखाना भरणार आहे. त्यासाठी सगळ्यांना अगदी हात जोडून विनंती की तुम्ही हे व्हिडिओ पाहता पाहता तुमच्या व्हिडिओ ही स्टेटसला ठेवा, स्टेटसला ठेवलेले व्हिडिओ कोणतरी तुमचे नातेवाईक मित्रमंडळी पाहत्यान आणि जे काही व्हेजिटेबलमध्ये अनेक प्रकारचे कीटकनाशक बुरशीनाशक वापरून अनेक प्रकारचं मार्केटमधलं काय काय आणून वापरून उत्पादन वाढाना आणि निघणारं उत्पादन निकृष्ट निघत आहे, क्वालिटीचं क्वांटिटीचं निघाना आणि organic निघाना, तर ते आपल्या सगळ्या लोकांना चांगलं खायला भेटन, शेतकऱ्याला न्याय भेटन, काळ्याला न्याय भेटन आणि सर्वजण सुखी होऊ शकतात. त्यासाठी सर्वांना अगदी हात जोडून विनंती, हे व्हिडिओ शेअर करा. साहेबांनी जी मन मोकळ्यापणाने माहिती दिली, रामहराय सरांनी सांगितलं, साहेबांनी ऐकलं, भगत सरांनी येऊन टायमिंगला मार्गदर्शन दिलं, तर तुमचं सर्वांचं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या वतीने तुमचं खरंच मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
धन्यवाद.